नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे आता उन्हाळा लागला आहे आणि उन्हाळा लागल्यावर नांगरणी सुरू झाली आहे, परंतु नांगरणी करायची कशी? कारण भरपूर शेतकरी नांगरणी करतात, वखरपास मारतात, तिरणी मारतात, पंजी मारतात, कल्टिवेटर मारतात, परंतु आपण नांगरणीच का केली पाहिजे आणि नांगरणीमध्ये पलटी नांगर का बरं केला पाहिजे? कारण नांगरणी दोन प्रकारची असते, एक साधा नांगर, एक पलटी नांगर. पलटी नांगरामुळे काय होतं की खालची जी माती आहे ही वर येतं, कारण 1 ते 1.25 फूट नांगर हा खोल जातो. खालची माती वर आल्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये असलेली बुरशी, जे काही किडी, अळीचे कोश, त्याचप्रमाणे सुप्तावस्थेमध्ये गेलेले किडी ह्या संपूर्ण वर येतं आणि ऊन असल्यामुळे काय होतं की त्या मरण पावतात. म्हणजे समोर येणाऱ्या पिकाला आपल्याला त्या किडीची अडचण जात नाही. जसं की बोंडअळी, बोंडअळीचे पतंग किंवा जे काही आपण त्याला बोंडअळीचे कोश म्हणतो, तर हे जमिनीमध्ये असतात आणि पाणी भेटल्यावर ते ॲक्टिव्ह होतात. तर ते जर वर आले आणि मेले तर आपल्याला त्या किडीलासुद्धा जो काही अटॅक म्हणतो किंवा जो काही आपल्या याच्यावर येणारा त्रास आहे तर हा कमी होतो. तर आपण पलटी नांगरने नांगरणी केली पाहिजे. बघू शकता आता ह्या पिकाच्या मुळ्या आहे. आता ह्या पिकाच्या मुळ्या असल्यामुळे काय होतं की ह्यावाल्या खालच्या वर आल्या, याच्यामुळे काय झालं की पलटी नांगर मारला. अशाच प्रकारे याच्यासोबत किडी बाहेर आल्या, बुरशी बाहेर आली आणि संपूर्ण उन्हामुळे हे इथे नष्ट झालं. तर आपण पलटी नांगरणीच नांगरणी करावी हेच मला या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं. तर आपण आपली नांगरणी करत असताना पलटी नांगरणे नांगरणी केल्यामुळे पिकाला होणारा फायदा खूप जबरदस्त आहे. मुळे भुसभुशीत राहतात, अन्नद्रव्यांचा पुरवठा चांगला होतो, एकंदरीत आपल्याला पिकापासून उत्पादन चांगलं मिळतं. माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.